नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेमधील तमाम जे काही लाभार्थी आहेत, ज्यामध्ये की दिव्यांग लाभार्थी असतील, विधवा लाभार्थी असतील, त्याचबरोबर वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी असतील, तर संजय गांधी निराधार योजनेमधील सर्वांना हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे, नोव्हेंबर महिन्यात जे अनुदान आहे त्याबद्दलचा शासन निर्णय आलेला आहे. आता बघा, शासन निर्णय तर आता आलेला आहे, परंतु हे अनुदान आपल्याला कधी मिळणार हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटीला सांगणार आहे. तर बघा, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येणार आहे आणि याबद्दलचा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. सर्व माहिती जाणून घेऊया, शासन निर्णय बघून घेऊया आणि कधी मिळणार हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, हे आहे ते शासन निर्णय, ज्यामध्ये की तुम्ही बघू शकता सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाद्वारे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. 30 ऑक्टोबर 2025चा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. म्हणजे हा शासन निर्णय आता 30 तारखेलाच काढण्यात आलेला आहे आणि 30 तारखेला काढण्यात आल्यानंतर यामध्ये बघा काय लिहिलेलं आहे, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर बघा, यामध्ये काही संदर्भ दिलेले आहेत आणि प्रस्तावनासुद्धा देण्यात आलेली आहे. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. त्याचबरोबर माहे डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT direct benefit transfer पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. तर बघा, सर्व जे काही या संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थी आहेत त्यांना आता DBT मार्फत जे अनुदान आहे ते त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट टाकण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे ऑक्टोबर 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य DBTद्वारे थेट त्यांच्या खात्यामध्ये म्हणजेच की लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात घ्या की यांचं म्हणणं आहे या शासन निर्णयानुसार की जे काही ऑक्टोबर महिन्यापर्यंतचं अनुदान आहे ते सर्वांच्या खात्यात आम्ही जमा केलेलं आहे, परंतु अजूनही दिव्यांग बांधवांना त्यांचे 2500 मिळाले नाही आहेत, कारण की त्यांना फक्त 1500 रुपयेच मिळालेले आहेत. तर काहींना तर खूप महिन्यांचे 5-6 महिन्यांचे अनुदान देखील मिळालेले नाही आहे. आता हे का मिळाले नाही आहेत, काय त्रुटी राहिलेली आहे हे अजून बघण्याचा विषय आहे आणि हे जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत ते पैसे त्यांना मिळणार नाही आहेत. पुढे बघूया यामध्ये काय लिहिलेलं आहे. आता सन 2025-26 या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर 2025चे अर्थसहाय्य DBT पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करावयाचे आहे. त्या अनुषंगाने सदर मंजूर तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर 2025चे अर्थसहाय्य वितरित करण्यासाठी सर्वसाधारण व अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी सदरहू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, जो 2025-26 या तरतुदीमधून म्हणजेच की 2025-26 या आर्थिक वर्षाचे जे मंजूर करण्यात आलेली निधी आहे, जे तरतूद करण्यात आली होती सर्व निराधार बांधवांसाठी, त्या तरतुदीमधून म्हणजेच की एक विशेष जे निधी असतो तो सर्वांसाठी एका वर्षासाठीचा काढून ठेवलेला असतो की एका वर्षासाठी एवढा निधी यांना दर महिन्याला देण्यात यावा. तर त्या निधीमधून हे जे अर्थसहाय्य आहे नोव्हेंबर महिन्याचे आता हे मिळणार आहे. आणि यासाठी हा जो निधी आहे तो सरकारनं जे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये स्वतंत्र बँक खातं उघडलेलं आहे त्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे आणि त्यामधून मग आपल्या खात्यांमध्ये ट्रान्सफर केल्या जाणार आहे डायरेक्टली. तर शासन निर्णय बघा काय लिहिलेला आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत इंदिरा गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर 2025चे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच की मान्यता देण्यात आलेली आहे आणि जे बँक खातं उघडलेलं आहे सरकारनं स्वतंत्र योजनानिहाय, ते योजनेतील समजा संजय गांधी निराधार योजनेमधील जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी जर निधी वर्ग करायचा असेल तर एक बँक खातं स्टेट बँक ऑफ इंडियाचं सरकारनं उघडलेलं आहे, त्यामध्ये तो निधी वर्ग करण्यात येतो, जमा करण्यात येतो आणि त्या बँकिंग अकाउंटमधून ते पैसे आपल्या सर्वांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातात. आता खाली तक्त्यांमध्ये सुद्धा त्यांनी विवरण दिलेलं आहे. बघा, योजनेचे नावसुद्धा यामध्ये लिहिलेलं आहे, विकलांग निराश्रित व्यक्तींचे कल्याण, संजय गांधी निराधार अनुदान योजना कार्यक्रम, आणि त्याचबरोबर खालीसुद्धा आणखीन अशाच प्रकारचे संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि अनुसूचित जाती उपयोजना, सामाजिक सुरक्षा, समाज कल्याण, त्याचबरोबर खालीसुद्धा वृद्ध विकलांग व निराश्रित व्यक्तींचे कल्याण, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, त्याचबरोबर अनुसूचित जाती उपयोजना, दुर्बल व निराधार अनुदान, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, या सर्व योजनांमधून म्हणजेच की एकूण काय तर संजय गांधी निराधार योजनेमधील तमाम जे काही लाभार्थी आहेत त्यांचं जे अनुदान आहे हे आता त्यांनी जमा केलेलं आहे आणि लवकरच हे अनुदान जे आहे आपल्या खात्यांमध्ये, सर्वांच्या खात्यांमध्ये ट्रान्सफर केले जाणार आहे. आता हे ट्रान्सफर करण्यासाठी तुम्हाला माहीत आहे की प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेपर्यंत हे आपलं जे अनुदान आहे आपल्या खात्यामध्ये येणे अपेक्षित असते, परंतु कधीकधी त्यामध्ये उशीर होतो, टाईम होतो, कारण की कधीकधी जर सुट्टीचे दिवस असले किंवा मग काही कार्यक्रम असला किंवा मग इतरही काही प्रॉब्लेम असली तर मग मात्र हे जे अनुदान आहे हे आपल्याला 8 ते 10 तारखेपर्यंत आपल्या खात्यामध्ये जमा करण्यात येते. परंतु आता हा शासन निर्णय लवकर आलेला आहे आणि त्यामुळेच आपल्या जे अनुदान आहे हे आपल्याला 5 तारखेपर्यंत आपल्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल असं वाटत आहे. कारण की प्रत्येक वेळा आपण माहीत असेल आपल्याला की प्रत्येक वेळा आपल्याला 5 तारखेपर्यंतच आपलं जे अनुदान आहे आपल्या खात्यात जमा होतो. परंतु काही वेळी असं काही सुट्ट्यांचे दिवस आले समजा बँकेचे किंवा मग इतरही काही सामाजिक न्याय विभागाचे काही कार्यक्रम असले तर मग मात्र आपल्याला थोडा उशीर होतो. परंतु यावेळेस आता हे आपलं जे अनुदान आहे हे 5 तारखेपर्यंत आपल्या खात्यामध्ये येणे अपेक्षित आहे असं वाटत आहे, कारण की शासन निर्णय लवकर आलेला आहे. तर आता हे जे अनुदान आहे हे लवकरच आपल्या खात्यामध्ये येणार आहे आणि तशाबद्दलचं जे वेबसाईट आहे सामाजिक न्याय विभागाची सर्व निराधार बांधवांसाठीची, तर त्या वेबसाईटवर सुद्धा एक मेसेज लवकरच शो करणार आहे आणि त्यामध्ये सांगण्यात येणार आहे की हे जे पोर्टल आहे सध्या बंद ठेवण्यात आलेलं आहे 2 दिवसासाठी, कारण की आम्ही जो निधी आहे सर्व निराधार बांधवांचा तो त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करणार आहोत, म्हणून हे पोर्टल सध्या बंद आहे. तर अशा प्रकारचा मेसेज आल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवसपासून आपल्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात होत असते. तर हा मेसेज आला तर मी लगेचच त्यावर व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.